या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांचा वाढदिवस सोलापुरात धूमधडाक्यात साजरा. पक्षातून हकालपट्टी केलेल्यांना प्रदेशवर घेतलं जातंय, संतोष पवारांची प्रदेशाध्यक्ष तटकरेंकडे तक्रार. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या आदेशाने तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे हे महाराष्ट्र दौरा करत असून सोमवारी धाराशिव जिल्हा दौऱ्यानंतर त्यांनी सोलापूर दौरा केला. शहरात त्यांच्या दौऱ्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली होती. शहरात विविध ठिकाणी स्वागताचे भव्य होर्डिंग लावण्यात आले होते. हुतात्मा स्मृती मंदिर येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हुतात्मा स्मृती मंदिराबाहेर त्यांचा सत्कार सोहळ्यासाठी लक्षवेधी मंडप घालण्यात आला. रांगोळ्यांच्या पायघड्या घालण्यात आल्या. खासदार सुनीलजी तटकरे यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तटकरे यांच्या शुभहस्ते केक कापून पुष्पहार घालून जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकच वादा अजितदादा, विकासाचा वादा आणि अजितदादा, तटकरे साहेब आप आगे बढो, हम आपके साथ हैच्या घोषणांनी हुतात्मा स्मृती मंदिर परिसर दणाणून सोडला. यानंतर हुतात्मा स्मृती मंदिरात कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. सुरुवातीस शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यानंतर व्यासपीठावर उपस्थित इतर मान्यवरांचाच कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वागतपर सत्कार केला. सत्कार सोहळ्यानंतर व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार आनंद परांजपे, राज्य महिला आयोग विभागाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, मंत्री कल्याण आखाडे, कल्याणराव काळे, माजी आमदार राजन पाटील, संजय शिंदे, यशवंत माने, अल्पसंख्याक विभाग राज्य महामंडळाचे सदस्य वसीम भुराण, महाराष्ट्र प्रदेश चिटणीस शशिकांत कांबळे, लतीफ तांबोळी, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, चंद्रकांत दायमा, किसन जाधव, आनंद चंदनशिवे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, बाबा सालार, बसवराज बगले, गणेश पुजारी, आनंद मुस्तारे, उदयदादा माने, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महेश निकंबे, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस महेश कुलकर्णी, खलील शेख, सनी देवकते, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, संघटक दत्तात्रय बडगंची, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, विद्यार्थी अध्यक्ष अनिकेत भसुरे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष आमिर शेख, कार्याध्यक्ष संजय मोरे, नय्यूम सालार, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर अडकी, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष शहराध्यक्ष अनिल बनसोडे, VJNT sale विभाग अध्यक्ष रुपेश भोसले, OBC sale विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद, कार्याध्यक्ष आयुष शेख, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, दिव्यांग सेल विभाग अध्यक्ष एमिट कळे, उत्तर विधानसभा अध्यक्ष मनोज शेरला, प्रकाश झाडबुके, प्रियंका पवार, सुरेखा घाडगे, उमादेवी झाडबुके, शामराव गांगर्डे, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, सचिन चलवादी, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, विकास हिरेमठ, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, प्रज्ञासागर गायकवाड, समदानी मत्तेखाने, जहीर शेख, राज बिटला, निशांत तारानाईक, आरिफ पटेल आणि शेख उपस्थित होते. सुरुवातीस कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांना स्वागतपर भाषणात शुभेच्छा दिल्या. यानंतर प्रस्तावनेत शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार यांनी सुरुवातीचे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पक्ष संघटन वाढीसाठी व अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच फ्रंटल सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रमुख नेते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक जीवाचे रान करत आहेत. ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष हे शहरात येऊन शहरातील कार्यकर्त्यांची दिशाभूल करतायत. तुम्हाला मुंबईला घेऊन जातो, विविध पद द्यायला लावतो, विविध मंडळ असे खोटे आश्वासन देत आहेत. ज्यांची पक्षातून हकालपट्टी झाली त्यांना प्रदेशवर घेऊन प्रदेश स्तरावर पद देत आहेत. शहरातील शिस्त या जिल्हाध्यक्षामुळे मोडली जात आहे, अशी खंत व्यक्त करून तक्रार केली. यानंतर प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी संतोष पवार यांनी व्यक्त केलेली खंत ही अजितदादापर्यंत नक्की पोहोचवणार, चुकीच्या गोष्टींना पाठीशी घातलं जाणार नाही. प्रदेश स्तरावर नव्याने जी पदं दिली जात आहेत तो व्यक्ती त्या पदाच्या पात्रतेचा आहे का, नसेल तर त्यावर नक्की विचार करू. त्या पदाधिकाऱ्याचे काय करायचे हे अजितदादा ठरवतील, पण संतोष पवार यांनी व्यक्त केलेली खंत याची नक्कीच दखल घेऊ असे आश्वासन दिले.
आम्ही काहीतरी विपरीत करतो आहोत अशा प्रकारच्या भावना महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली गेली. पण स्वच्छपणाची भूमिका दादा प्रफुलभाई भुजबळ साहेब, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे, धनंजय मुंडे आणि 43 आमदारांनी एकत्रितपणाने घेतली की आपल्याला NDAमध्ये सहभागी व्हायचं आहेच, पण ज्या विचारधारेवरती दीर्घकाळ आम्ही राजकारणामध्ये आमची वाटचाल केली तो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, सामाजिक समता, धर्मनिरपेक्ष विचार याला सोबत घेऊनच NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय आम्ही त्या कालावधीमध्ये घेतला. आणि मला आनंद आणि अभिमान वाटतोय की पहिल्या दिवसापासून सोलापूरचे सगळे मातब्बर सहकारी या सर्वांनी पहिल्या दिवसापासून जर काय कोणा
विधानसभेचे अध्यक्ष असतील ते मनापासून काम करतात. सोलापूर शहराच्या सभासद नोंदणी अभियान हे आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल जो सभासदांचा क्रियाशील सभासदांची यादी आत्ता आम्ही आपल्याला साहेब दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत, त्यांच्या कार्यकारिणी नेमलेले आहेत. सोलापूर शहराचे पूर्ण कार्यकारी आम्ही नेमलेले आहे. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या
ठिकाणी 20 फ्रंटल सेलचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष कार्यरत आहेत. 18 महिन्यामध्ये साहेब उल्लेखनीय कामगिरी त्या ठिकाणी आम्ही दोघांनी केलेली आहे. साहेब, आत्ताच या ठिकाणी संपूर्ण शहर म्हणा, जिल्हा म्हणा, राज्य म्हणा, देश म्हणा, त्या ठिकाणी एक ट्रेंड चालू आहे की नेकी कर दरिया में डाल और फोटो काढ व्हाट्सएप पे डाल या फेसबुक पे डाल. आदरणीय तटकरे साहेब, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या 18 महिन्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्याची जबाबदारी संतोष भाऊ आणि कार्याध्यक्ष म्हणून मला आपण दिली. 18 महिन्यामध्ये साहेब अतिशय उत्तम कार्य या ठिकाणी आमची दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये केलेलं आहे. पण साहेब, मंचावर आपल्या पाठीमागं बसलेले सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक फ्रंटचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि समोर उपस्थित हे सगळे माझे परिवाराचे सदस्य त्या ठिकाणी.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.